This is Channels Television's breaking news.
चित्रकार सुनील दाभाडे यांनी चक्क नारळाचा वापर करून विठूमाऊलीची प्रतिकृती साकारली. अनोखे वेगवेगळे प्रयोग करणारे चित्रकार सुनील दाभाडे. अनोख्या चित्रकाराची अनोखी कहाणी. जळगाव मानवसेवा विद्यालयातील कला शिक्षक सुनील दाभाडे यांनी आषाढी एकादशीचे औचित्य साधून चक्क नारळावर विठ्ठलाचे सुरेख असे चित्र रेखाटले आहे. आपल्या हिंदू धर्मात देवासाठी मानले गेलेले हे श्रीफळ म्हणजे नारळ. या आषाढी एकादशीनिमित्त नारळावर विठ्ठलाची कलाकृती साकारली असून नारळामध्ये विठ्ठलाचे दर्शन घडवले आहे. हे चित्र तयार करण्यासाठी त्यांना 17 मिनिटे लागले आहेत. सदर चित्रासाठी त्यांनी ॲक्रेलिक कलरचा वापर केला. मानवसेवा विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक चित्रकार सुनील दाभाडे यांनी चक्क खडूचा वापर करून शिवजयंतीनिमित्त भव्य मोजेक पोर्ट्रेट प्रतिभा देखील साकारले आहे. चित्रकार सुनील दाभाडे हे नेहमीच काहीतरी आगळावेगळा प्रयोग करत असतात. तसेच नाविन्यपूर्ण चित्र काढण्यासाठी सर्वीकडे ते प्रसिद्ध आहेत. त्यांचे यापूर्वीसुद्धा अनेक चित्र प्रसिद्ध झालेले आहेत. तव्यावर कवयित्री बहिणाबाई चौधरीचे चित्र, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून 1111 शब्दापासून सुरेख चित्र रेखाटले आहे. पाटीवरील सावित्रीबाई फुले यांचे सुंदर चित्र, तर आता नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून चक्क दगडावर देवीचे मनमोहक व आकर्षक असे चित्र रेखाटले. तसेच याआधीही त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले. जसे ज्वारीच्या भाकरीवर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुंदर चित्र रेखाटले होते. त्या पेंटिंगची नोंद OMG national book record व वर्ल्ड रेकॉर्ड लंडन येथे झाली आहे. नवरात्रात चक्क सुपारीवर 9 दिवसाचे 9 देवीचे चित्र काढले होते. कोरोना काळात सुनील दाभाडे सरांनी चौकात चौकात जाऊन रस्त्यावर कोरोनाविषयी चित्र काढून जनजागृती केली. असे नवनवीन उपक्रम राबवून चित्रकार सुनील दाभाडे यांनी आपले व शाळेचे नाव जगाच्या पाठीवर नेले आहे. यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर RS Dakliya, मानद सचिव विश्वनाथ जोशी, सर्व पदाधिकारी, सदस्य, प्राथमिक विभागाची मुख्याध्यापिका माया अंबटकर, माध्यमिक मुख्याध्यापिका प्रतिभा सूर्यवंशी, बालवाडी मुख्याध्यापिका मुक्ता पाटील तसेच सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी अभिनंदन केले. या प्रतिमांची आठवण व प्रेरणा ही कलाकृती निरंतर देत राहील, अशी भावना चित्रकार सुनील दाभाडे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. लोक बातमीदारसाठी चाळीसगाव प्रतिनिधी गोरख पारदी.
नमस्कार. आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. धन्य झालो आज पाहिले रूप, जगण्याचा हुरूप पांडुरंग. देह हा मातीचा, मातीतच होणार, चित्ताचा व्यापार कडू आला म्हणत विठ्ठलमय होतात. तुझ्या पावलांनी मलाही, तुझ्या पावलांनी मलाही, मलाही पडू दे, सचित कडू दे जीवनाची. वारकरी संप्रदाय लहान मोठा हा भेदभाव करतच नाही. नामाने वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून पंढरपूरला लाखोच्या संख्येने वारकरी जात असतात. पंढरीचा वास, चंद्रभागेचा स्थान आणि दर्शन विठोबाचे या इच्छापोटीच वारकरी वारी करत असतात. ते कधीही चुकत नाही. त्यांच्यामध्ये कधीही जात, धर्म या पलीकडे जाऊन सर्वांना सामावून घेण्याची माणुसकीचे दर्शन हे वारकरी समाज परंपरा करत असते. ही परंपरा 700 वर्षापासून आहे आणि ती अशीच चालू राहणार आहे. मी चित्रकार सुनील दाभाडे, मानव सेवा विद्यालय या ठिकाणी कला शिक्षक आहे. याच आषाढी एकादशीनिमित्त याचं औचित्य साधून नारळवर चक्क विठू माऊलीचे चित्र रेखाटलेलं आहे. हे करण्यासाठी मला 17 मिनटं लागलेले आहेत. सांगायला मला खूप आनंद होईल, कारण आज काय आहे, 17 तारीख आणि मला मिनटं लागले 17. हे अचानक घडलेली घटना आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे. ॲक्रेलिक कलरचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे. यापूर्वीही विटेवर विठुरायांचं चित्र काढलेलं होतं आणि ते चित्र, ते वीट पंढरपूरला गेलेले आहे. मला सांगायला खूप आनंद होतो. आणि त्यानंतर मागच्या वर्षी मी तुळशीच्या पानावर विठुरायाचे चित्र काढलं होतं. विठुरायाचे चित्र का काढलं तुळशीवर, तेही मी तुम्हाला सांगतो. कारण विठुरायांना सगळ्यात जास्त प्रिय असेल तर तुळशी असते आणि आपल्या प्रत्येकाच्या घरासमोर प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस लावली जाते. का लावली जाते? कारण ती 24 घंटे ऑक्सिजन देणारी असते आणि त्यापासून आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग मिळत असते. यासाठी तुळशीचा वापर केला जातो. म्हणून विठुरायांनाही तुळस ही खूप प्रिय आहे. आज आषाढी एकादशीनिमित्त आपल्यासाठी मी नवीन परणी घेऊन आलेलो आहे. नारळ, चक्क नारळवर विठुरायाचे चित्र काढलेले आहे आणि चित्राच्या माध्यम मी तुम्हाला शुभेच्छा देतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.